नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आहे आपल्यासाठी. तर सर्वात मोठी मेगाभरती निघाली आहे मित्रांनो आणि तब्बल चौदा हजार प्लस जागा यामध्ये असणार आहेत आणि यासाठी फक्त दोन दिवस शिल्लक राहिले आहे मित्रांनो. तुम्ही अजूनपर्यंत अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर अर्ज भरा आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक मार्केटमध्ये एक नवीन अत्यंत हमखास यश देणारे असं बुक अवेलेबल झालं आहे मित्रांनो. तर गुरुकुल फाउंडेशनचं हे बुक आहे मित्रांनो आणि यामध्ये तुम्हाला talathi bharti, jilha parishad bharti आणि सरळ सेवा भरती संदर्भात शिक्षण, ग्रामविकास, कृषी, महसूल, समाजकल्याण, आरोग्य, जलसंपदा व बालविकास या सर्व विभागांची महापरीक्षेने यापूर्वी घेतलेल्या विविध पदांच्या प्रश्नपत्रिकांचा अंतिम उत्तर तालिकेसह संग्रह दिलेला आहे. आणि हे पुस्तक वापरून मित्रांनो तुम्ही jilha parishad bharti, talathi bharti आणि सरळ सेवाच्या सर्व भरतीमध्ये हमखास असं यश हे मिळू शकता. जर तुम्हाला हे बुक खरेदी करायचं असेल तर व्हिडिओच्या डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक ही दिलेली आहे आणि तिथे जाऊन तुम्ही हे बुक खरेदी करू शकता. तर मित्रांनो, वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, तब्बल चौदा हजारपेक्षा जास्त पदांसाठी मेगाभरती निघाली आहे आणि jilha parishad bharti दोन हजार एकोणावीससाठी ही भरती होत आहे. तब्बल चौदा हजार पदांसाठी ही भरती होत आहे मित्रांनो. परंतु भरपूर विद्यार्थ्यांना ह्या भरतीबद्दल अजून माहीत नाही मित्रांनो. भरपूर विद्यार्थ्यांकडे या भरतीची माहिती उपलब्ध नाही. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर या भरतीसंदर्भात व्हिडिओ चेकआउट करू शकता. आणि मित्रांनो, भरपूर विद्यार्थी अजून गाफील आहे आणि गाफील राहून तुम्ही तुम्हाला चालणार नाही. तर मित्रांनो, ह्या भरतीसाठी येत्या परवा दिवशी म्हणजे सव्वीस मार्चपासून या भरतीसाठी अर्ज हे सुरू होणार आहे आणि रात्री दहा वाजेपासून हे अर्ज सुरू होणार आहे मित्र. त्यामुळे तुम्ही मित्रांनो अर्ज सुरू झाल्यानंतर लगेचच हे अर्ज भरून टाकावे, कारण नंतर सर्व्हर डाऊन असल्याकारणाने भरपूर विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी खूप अडचण निर्माण होते आणि त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे अर्ज भरून टाकणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीसाठी तुम्हाला mega bharti महापरीक्षा बुक आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अत्यंत उपयोगी पडणार आहे. तुम्हाला बुक खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तसेच मित्रांनो, ही एवढी छोटीशी अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब करा, हे एकदम मोफत आहे. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो आणि नाही आवडला तरी डिसलाईक करा. धन्यवाद.